जे सगळे आमच्या गोंयच्या टॅक्सीकारांक भावा कडेन सगळ्यां कडेन रिक्वेस्ट करता कितें आमी सगळे टॅक्सीकार भाव म्हणून टॅक्सीकार म्हणून आमी एक जावया आनी हे लढायक आमी झगडया. कित्याक हे एप एग्रिगेटर हाडटले सगळे हाडटा, गोवा मायल्स हाडटा, आजून ताका गोवा मायल्स चलता, फूल स्विम चलता. तेका लागून सगळे टॅक्सीकारांक सांगता, हे युनियन ते युनियन आमी धरया नाका, सगळे टॅक्सीकार आमी एक जावया आनी हेका आमी लढो करया आनी सपोर्ट दाखोवया, आमी सगळ्या गोंयकारांक दाखोवया. आनी गोंयकार सांगता हे एग्रिगेटर गोंयकारांक लागून हाडटा म्हणटा, हे एग्रिगेटर गोंयकारांक लागून हाडिना, हे भायले दिल्लीकारांचे हे लॉबी जाले सगळी गोंयान न्हू हॉटेलांक, तांकां एप एग्रिगेटर जाय. तेका लागून तुका सांगता आमचो खंयचोच कोण गोंयकार आमचो टॅक्सीन भोंवना, सगळे आमचे प्रायवेट एक एकट्याच्या घरान चार चार गाडी आहा. सगळ्या टॅक्सीकार भावां कडेन रिक्वेस्ट करता हांव, हंबल रिक्वेस्ट करता, आमी सगळे टॅक्सीकार म्हणून एक जावया आनी सगळ्याक आमी फायट दिवया. कित्याक आमी गोंयान कशेंच एप एग्रिगेटर चलोवंक दिवया नाका. कित्याक एप एग्रिगेटर जर गोवोरमेंट जर फोर्स करता आमकां जाल्यार आमी सगळे सगळे हॉटेलांचेर आमकां खबर आहा खंयचे कोस्टल एरियेक खंयचे इलिगल चलता हॉटेल, ते हॉटेलाचेर आमी कंपल कंप्लेन घालया, आर टी I मागया. आनी आमकां जर पोट भरना आमच्या गांवान जाल्यार आमकां ती हॉटेलां नाका. आनी एक आमचे पळय आमच्या गोंयकारांक सांगता हांव, तुमी वायट धरूं नाका. आमी मोरजेन बारा वर्सां बारा पंच तेरा वर्सां जाली आतां आमी टूर अँड ट्रॅव्हल्स ऑफीस एकूय ना आमच्या मोरजेन. कित्याक मांद्र्या मोरजेन आमचें टूर अँड ट्रॅव्हल्स ऑफीस ना. कित्याक आमकां ते रेपांचे पयलीं भाडें येवन येवन व्हरताले भायले. तेका लागून आमी कितें सांगलें पंचायतीक, आमी रिवोक करून घेतल्या टूर अँड ट्रॅव्हल्स ऑफिसां. कित्याक आमच्या लोकल भाडें कोण आहा ते आमचे गाडी आहा तेंच्यांनी पोटां भरपाची म्हणून आमी खंय हॉटेलांसून भाडें करपाची आनी आमी मारपाचे. आमचे कडेन जाय जाय तसले गाडी आहा. आतां हे पणजेसून टूर ऑपरेट करता, कलांगूटसून टूर ऑपरेट करता, हे हांगरले थंयसून ते गाडये धाडटा. तेंचे कितें आसता ते सांगता कितें परमिटां आमकां खंयसुनूय भाडें मारपाची. तुमकां ऑफिसां खंय ओपन केल्यात न्हू टूर अँड ट्रॅव्हल्स, थंयसून तुमी ऑफिसां मारा, तुमच्या एरियेन मारा. आमच्या मोरजेन आनी मांद्र्यान तुमी मारूं नाका. आतां पळय आमचे कडेन क्रिस्टा आहा, इनोवा, अर्टिगा आहा, डिजायर आहा आनी बसी आहा, मिनी बसी आहा. आं हे जर तुमी येवन येवन सगळे भाडें घेवन गेल्यार आमी कितें करपाचें? आमी हे दिल्लीकारांचे गार्बेज उखलपाचें, आमी सगळ्यांचे हे पोल्युशन आमी खावपाचें. आं हे भाडें आमच्या लोकलांक दिवपाचें भाडें. सांगता तुमकां, रिक्वेस्ट करता, तुमी तुमी परमिटां आसा म्हणून सांगा नाका, परमिटां सगळ्यांक दिलेले, आमचे कडेन परमिटां ना. आमी थंयसून येवन भाडें मारूं येता, थंय रावन आमी रावन भाडें मारूंक. गोवा मायल्साक आमी कित्याक बंद करता? गोवा मायल्स एप एग्रिगेटर कित्याक नाका? आमचो लोकलांचो बिजनस व्हरतले म्हणून तांकां नाका म्हणटात मरे. आनी तुमी टूर त्या वरसून टूर ऑपरेट करतात आनी आमकां हांगल्यांक उपाशी मारतात भावांक आमच्या. आं धा धा दीस आमकां भाडें सुटना हांगर हांगर. आं तुमी टूर ऑपरेट करतात, हांगासून भाडें व्हरतात, भरून व्हरतात. गोवा मायल्साक आमी दोन पॅसेंजर व्हरताले, आमी तांकां आडयता आमी, कित्याक आमकां भाडें मेळना म्हणून. आनी तुमी बशी भरून व्हरतात हांगासून. आमचें ऑफिस एक तरी ह्या मोर्चेन तुमी चवकशी करा, इन्क्वायरी करा. आनी गोवोरमेंटा कडेन हांव रिक्वेस्ट करता कितें पळय ही जर हॉटेलां व्हडले व्हडले हॉटेलां आहा तितून इव्हेंटां चलता, मोरजे मांद्र्यान, आशव्या, गावड्या वाड्या मोरजे, त्या विठ्ठलदास वाडा व्हडली व्हडली इव्हेंटां चलता. कलेक्टराचें परमिशन नासतना इव्हेंटां चलता व्हडली व्हडली. ते कोणाक फायदो? भायले टूर ऑपरेट करता आनी भाडें मारता. आनी आमकां उपाशी मारता हांगर ते टूर अँड ट्रॅव्हल्स करता न्हू, तांकां सांगता हांव, तुमी बाबा आमचे लोकलांचे गाडये घेया आनी तुमी येतल्या, तुमचें कमिशन कितें आहा तें तुमी घेया. आमची भाडी आमचे आमच्या भुरग्यांक मेळोंक जाय गांवांतल्यांक, नाल्यार ही ऑफिसा हॉटेलाचे इव्हेंट बीन आमी करूंक दिवचे ना. कित्याक इलिगल करता ते, कलेक्टराचें परमिशन घेयनासतना ते इव्हेंट करता. कलेक्टर येतना आतां आमचो टर्टल बीच म्हणून हे केला झोन, सायरन झोन केलेलो आहा मोरजे. आतां रातची सबंद रात लायटी वाजता, लायटी पेट्टा, म्युजीक वाजता. हे टोटल बीच कोणाक? लोकलांक. लोकलांचे आहा जाल्यार धांक सुमार रस्ते आमचे बंद करता, शेका बंद करता लोकांचे आमचे. आं, आनी ही सबंद रात इव्हेंट वाजता हेंचे, कित्याक लागून जाता? हेचेर हेचेर इन्क्वायरी कोण करिना, कोण ना, ट्युरिजम ऑफिसर कोण ना हांगर. आं, पुलिसांचें कांय लक्ष ना हांगर. बिचार ते आयस्क्रिमीचे गाडये घेवन बिचार भोंवता. आं, तेंचें लक्ष ना. सबंद रातभर लायटी पेवन ते भोंवता. आमचे लोकल कितें करपाचें? भाजयेकार भायले येयले, भुशारी शॉपकार भायले येयले, सगळे नुस्तेकार भायले विकता. आं, सगळे आमकां भायल्यान जर हाडटा, एक टॅक्सीचो बिजनस आहा तो आमच्या गोंयकारांच्या हातीन आहा, तोय तुमी भायर काडूंक सोदतात. हे वेगळे हाडून आमी कशेंच खपोवंक दिवचे ना. कित्याक पळय, आमचे लोकलान जर आमकां गांवान जर आमचो फायदो ना जाल्यार आमकां ते हॉटेल इंडस्ट्री नाका. आमी फिशरमॅन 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 आमचे ट्रेडिशनल फिशरमॅन, आमी रापणकार, हे सगळे तेच्या पोटार पांय दवरून आमी टॅक्सीचो बिजनस चलता. भाडें मेळटलें, पोट भरतले आनी आमी ते पेट पोट बंद दवरून आमी ते टॅक्सीच्या हातून येयल्या. आनी आमकां भाडें मेळना जाल्यार आमी परतून ट्रेडिशनल बिजनसाक येतले आमी सगळे. आं, गांवान बारीक बारीक घरां आहा बाबड्यांची, एक दोन रूम आहा, ते काडून आपूण खोपीन रावताले आनी आपलें पोट चलोवंक जाय म्हणून ते भाड्याक दिताले ट्युरिस्टांक. फॉरेनर येताले तांकां, हिप्पी म्हणून येताले आमचे, तांकां दिताले. आतां हेंच्यांनी कितें केल्या, दिल्लीकारांनी म्हणजे भायले लॉबी येवन विला बांदल्या, व्हडले व्हडले विला बांदल्या दोंगरांनी, सगळ्याक विला बांदल्या आनी ते पर्सनल म्हणून विला बांदल्या. ते आतां यूज करता <coughs> भाड्याक दिवपाक. आं, भाड्याक दिता, सगळे बिजनस करता तेचे, तेचेर इन्क्वायरी करता. आनी आमचे धाकटे धाकटे कोण बाबडे दोन दोन रूम काडटा, तांकां डबल टिबल टॅक्स बसयलात, ते कशे पोट भरतले? आं, सगळे हे दिल्लीकारांक भायल्यांक लागून जाता, भायल्यांक ते कायदे चलता जाल्यार आमच्या गोंयकारांक कितें करपाचें? उपाशी मरपाचें?